गणेशोत्सव मंडळाच्या वतीने यावर्षी सृष्टीविनायक गणपतीची स्थापना इथे केली आहे. हा जो गणेश आहे हा या उद्यानामध्ये असलेले एक पन्नास वर्षाचं जुनं झाड कोसळलं होतं वादळात आणि महानगरपालिकेने त्याचा सगळं कापून नेल्यानंतर जो बुंदा शिल्लक राहिला होता त्यामधून मंडळाच्या ज्येष्ठ सदस्यांना अशी प्रेरणा आली, अंतर्मनातून भावना आली की यातून बा श्री गणेश प्रगट होऊ शकतात. त्याला थोडा शेप पण त्या टाईपचा होता आणि म्हणून अत्यंत प्रयासपूर्वक जेव्हा हा प्रयत्न केला आणि श्री गणेशाला आवाहन केलं, विनंती केली, तर इथलेच amravati चे एक विश्वकर्मा आहेत श्री प्रल्हादजी जगेकर यांनी त्या याला निर्गुण जे रूप होतं त्याला सगुण रूप दिलं आणि साक्षात श्री गणेशाचं हे ओंकार रूप या ठिकाणी अवतरित झालेलं आहे. आणि त्याला त्याला आम्ही त्या ब्रह्मा विष्णू महेशाचं प्रतीक असलेल्या वड, पिंपळ आणि औदुंबराच्या झाडाच्या समोर स्थापित केला आहे. काल विधिवत याची स्थापना झाली आणि आज आता दिवसभर याचे सगळे कार्यक्रम सुरू आहे. हा जो गणेश उत्सव आहे या गणेशाची निर्मिती सृष्टीतून झालेली असल्यामुळे हा संपूर्ण उत्सव जो आहे तो सृष्टीला समर्पित केलेला आहे. आम्ही सृष्टी म्हणजे जीव, जंतू, किडे, प्राणी, पक्षी, जल, वायू या सगळ्यांचं संवर्धन व्हावं याकरता हा पहिला गणेश उत्सव आहे की ज्याच्यामध्ये आम्ही थोर पुरुष महामानव जे ते होते, आमचे संत असतील, देव असतील, त्यांनी ज्या आम्हाला संदेश दिले आहेत, जी शिकवण दिलेली आहे की मुक्या प्राण्यांना मारू नका, त्या सर्वांचे डिस्प्ले बोर्ड इथे लावलेले आहे, जेणेकरून लोकांना हे कळावं की आमच्या महापुरुषांनी शेकडो वर्षापूर्वी आम्हाला हे सांगितलं होतं की बायोडायव्हर्सिटी जी आहे ती जर सांभाळायची असेल तर यांना मारू नका. आणि दुसरं मग आमच्या याच्यातले जे वन्यजीव संस्थेमध्ये काम करणारे आणि विविध महाविद्यालयांमध्ये काम करणारे जे प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, त्यांनी इथे आतमध्ये जे बोर्ड लावलेले आहेत आपण, तर त्याच्यामध्ये बिग बँग थेअरी आहे, त्याच्यामध्ये जे वायू, जल आणि याच्यातनं सृष्टी कशी निर्माण झाली, हिरण्यगर्भ सुक्ताचा त्याच्यामध्ये हे आहे, हे सगळं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सोबतच जे पक्षी आज नामशेष होत आहे, चिमणी आहे, कावळा आहे, गिधाड आहे, गरुड आहे, या सगळ्यांचं संवर्धन करण्याकरता लोकांनी पुढे आलं पाहिजे. थोडक्यात सृष्टीमध्ये देव आहे आणि सृष्टी हेच ईश्वराचं रूप आहे, ही आमची यावेळेसची थीम आहे.
देवाचा पूजा जशी आपण करतो तशी सृष्टीची पूजा करा, सृष्टीला वाचवा, तीच खऱ्या अर्थाने देवाची भक्ती आहे असा आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. मी amravati शहरातल्या सर्व नागरिकांना विनंती करेन की आपण या आपल्या लहान मुलांना घेऊन या आणि त्यांना हे सगळं जे आपलं धरोहर आहे एवढ्या शेकडो वर्षाची आपल्या, ती दाखवा आणि त्यांच्या मनामध्ये सृष्टीच्या सृजनाची आणि सृष्टीच्या संवर्धनाची वाचवण्याची एक नवीन उमेद या निमित्ताने आपण जागृत करूया. आम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना पण या निमित्ताने आम्ही आवाहन करणार आहे. आणि आजपासून अतिशय छान वातावरणामध्ये लोक येत आहेत, सगळे बोर्ड वाचतायत, आपल्या मुलांना समजवून सांगतायत की कोबराची काय म्हणजे नागाची काय स्थिती आहे, कावळ्यांची काय स्थिती आहे, हे बघून आम्हाला मनापासून आनंद वाटतोय. आमचा जो उद्देश आहे तो यांनी सफल होतोय असं मला वाटतं. धन्यवाद.
मी पण काढतो.
शं ब्रह्मासि. शान्ति शान्ति. नमूलं धर्तासि इदं ब्रह्मासि त्वं भव त्वं मां.